योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही येत पाच पन्नास तर एका लिफ्ट मधनं ते गेले याचा अर्थ काय लगेच उद्या आम्ही एखाद्या मधनं इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्या समोर गेलो याचा अर्थ सुषमा चंद्रकांत पाटील साहेब आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट पाजलेले आहे हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून सुद्धा ते हलाहल पचवून आम्ही पुन्हा उभे राहिलेलो आहोत माध्यमांच्या समोर चंद्रकांत दादांनी जरी चॉकलेट दिलेले असले तरी आमची त्यांना विनंती असेल की जनतेला आश्वासनाचं चॉकलेट देऊ नका तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या संबंधाने प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहून या माध्यमातून जवळीत भाजप शिवसेनेत परत येणार असं काय होईल का कारण सगळ्यात पहिल्याच दिवशी हे सगळं चालू सचिन दादा मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या याचा काही तुम्ही आंदोलन करायचं ते काळजी करून वर्धापन दिनामध्ये काय स्पष्ट झालेलं आहे चौरीक आले तर वर्धापन दिनामध्ये हे स्पष्ट केलंय उद्धव साहेबांनी अगदी भुजबळ साहेबांबद्दलच्या सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत त्याची कुठलीही बैठक झाली नाही कुठली चर्चा झाली नाही आणि आम्ही भाजप सोबत जाणार नाही प्रश्न माहिती नाही शिवसेना त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईल मध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता अजय तावरेला कुणाची बरदास्त ठेवण्यासाठी ठेवलं होत हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत अजय तावरेवर जी कलम लावली ती अत्यंत जुजबी कलमा लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत ड्रगच्या मुद्द्यावर त्याचा विचार करायच पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं विधानभवनात खरंतर चंद्रकांत आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब राहिला प्रश्न त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावले पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय काय सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मा साहेब मिनाताई यांच्यावर शंतोरे उडवायचा प्रयत्न केला अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही नाही, नाही।, नाही। प्रकरणातले आमदार कुठे आहेत मी म्हटलं ना की सगळ्याकडे एकमेकांना जोडलेल्या आहेत या सगळ्या कड्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे ना एकदा कारण हे सगळेच लोक एकमेकांशी इतके जुळलेले आहेत इतक्या बेमालूमपणे एकमेकांत विसरलेले आहेत की यावर काय ते एकदाचा सोक्ष मोक्ष पुणे पोलिसांनी लावावा आणि म्हणूनच आम्ही पुणे पोलिसांना हे साकडं घालतोय मी यावर पंकजा मुंडे यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की हे करणारे लोक अजिबात त्यांचे नव्हते त्यांनी त्याचे फुटेजही मागवले त्यातला एकही माणूस पंकजा मुंडेंचा नव्हता इव्हन मी धनंजयजींना सुद्धा बोलले आणि त्यांनीही हे स्पष्ट केलं की ही माणसं आमची नाहीत हे कुणीतरी असा छिछोरपणा करणारे लोक असतात जे सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी अशा गोष्टी करतात परंतु मला वाटतं पुण्यातले ते दोनही नेते आणि मी स्वतः आम्ही अत्यंत समंजस माणसं आहोत त्यामुळे असे कुणी जर समाजकंटक जाणीवपूर्वक जर सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यावर आम्ही काही फार कुणाला हवा देणार नाही आणि चिथावणीलाही शिवसैनिक बळी पडणार नाही काय ग्रह खात्याला का ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही दोन हजार बावीस चा जी आर बावीस ची परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता परिणाम पोलीस भरतीसाठीच वय त्या पोरांचं निघून जातं पोर यजमान ठरतात याला जबाबदार कोण याला जबाबदार इथलं सरकार आहे हे ग्रह खात आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहे आणि म्हणून आमची देवेंद्रजी विनंती असेल कि खर तुम्हाला बावीस ला जी आर काढला दोन हजार बावीस चा पोलीस भरतीचा जी आर दोन हजार चोवीस ला चालत नसेल तर मग तुम्ही बावीस लाच बावीस तेवीस चा सॉरी तो बावीस तेवीस चा जो जी आर आहे हा जी आर तुम्ही तात्काळ भरती का केली नाही कारण तेव्हा तुम्हाला गुवाहाटी तुमच्या सरकार एस्टॅब्लिशमेंट साठी वेळ हवा होता या सगळ्याच मुद्द्यांवर इथे जितेंद्र मोरे नावाचा जो पोलीस भरतीसाठी आंदोलन करणारा विद्यार्थी आणि त्याचे सगळे पोलीस भरतीची तयारी करणारे लोक तेही सगळे उपलब्ध आहेत या सगळ्याच मुद्द्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे आंदोलन करत आहे आणि आमची विनंती असेल पुन्हा पुन्हा आम्ही सरकारला सहकार्य करतोय आम्ही कायदा पाळतोय आम्ही कायद्याच पालन करणारे आणि कायद्याचा आदर करणारे आहोत याचा अर्थ आमच्या सहनशक्तीचा अंत पुणे पोलिसांनी बघू नये आमची नम्र विनंती असेल पुणे पोलिसांना कृपया आमच्या सहनशक्तीचा अंत आपण बघू नये आणि या तेवीस बारच्या व्यतिरिक्त कदाचित पुणे पोलिसांनाच माहित नसेल कोणते बार आहेत तर आम्ही तुम्हाला बारची यादी यायला तयार आहोत की कोणते बार अधिकृत आहेत आणि कोणते बार अनधिकृत आहेत या नामोल्लेखा व्यतिरिक्त सगळे बार अनाधिकृत आहेत असं स्पष्टपणे पुणे पोलिसांनी सांगितलंय पत्रकारांना याची एक कॉपी हवी असेल तर पत्रकारांनी ही कॉपी घ्यावी मी तशी आपल्याला स्कॅन कॉपी तर

मोठ्या ताकदीने मांडायला सुरुवात केली अधिवेशन काळात सुद्धा पक्षाच्या वतीने यावर ठोस भूमिका घेतल्या जातील अधिवेशन काळातही परीक्षा नीट पेपरचा मुद्दा पोलीस भरतीचा मुद्दा आणि या सगळ्या परीक्षांच्या तयारीसाठी पुण्यामध्ये एकवटणारा विद्यार्थी जिथे परीक्षा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं हब म्हणून पुण्याकडे बघितलं जातं या पुण्याला ड्रग सापडत असलेला विळखा या सगळ्या मुद्द्यांवर सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर अशा दोनही पातळ्यांवरची लढाई पक्षाच्या वतीने अत्याधिक तीव्र करण्याचा प्रयत्न असेल तुम्ही रवींद्र आरोप करत आता अजून हा कसला अजून पुरावे द्यायचे बर जर मी यादी देते की पुणे पोलीस आयुक्तांनी माहिती अधिकार खाली जेव्हा आम्ही माहिती मागितली तेव्हा फक्त तेवीस अधिकृत आहेत असं सांगितलं पण पुण्यामध्ये शंभरच्या वर बार कसे काय चालतात मग हा पुरावा कोणता पुरावा आहे तरीही शंभूराज देसाईंना जर असं वाटतंय की आब्रू नुकसानीच्या दाव्याची धमकी दिल्यावर सुषमा अंधारेचा आवाज बंद करता येत असेल तर शंभूराजजी तुम्ही भ्रमात आहात जागे वा जागे व्हा व्हा सून जरा हे बघा शंभुराजी फाडून आणि तुमचा लाडका अधिकारी चरण सिंग राजपूत याने वाटाळ करून ठेवलंय पुण्याची काय नालस्ती करून ठेवली आहे आणि एक्साइज खात्याची आब्रू कशी चवाक्यावर आणली आहे चरण सिंग राजपूतने हे जरा एकदा तपासून बघा आम्ही बोलायला तयार आहोत नाही त्याची माहिती मी मागवते ना कारण ये रिश्ता क्या नाही नेमकं काय चाललंय हे की अरे चरण सिंग राजपूत चे जर एवढ्या तक्रारी आम्ही करतोय गेल्या दहा महिन्यापासून ड्रग च्या साखे पुण्यामध्ये सापडत आहेत तिकडे विश्रांतवारी आणि विमान नगर मध्ये अक्षरशः म्हणजे उडती विश्रांतवारी आणि उडता विमान नगर करून टाकलंय सगळ्या धुरांड्या दिसतायत संध्याकाळच्या वेळेला आणि या सगळ्यांना जबाबदार म्हणून आम्ही अधिकाऱ्याला प्रश्न विचारतोय तरी सुद्धा चरणसिंग राजपूतची निलंबन किंवा चौकशी सोडा साध राजपूतची बदली सुद्धा होत नाही याचा अर्थ काय हे साठ होतं काय आहे चरणसिंग राजपूत वर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे तो वरदहस्त एकदा कळला पाहिजे कारण ससून मध्ये ड्रग्स सापडत पेडलर एजंट डिस्ट्रीब्युटर हे कुठून येतात सगळे पुण्यामध्ये ससून मधला तर गैरकारभार रोज उघडा पडतो नीटच्या निमित्ताने अजून एक गैरकारभार उघडा पडलाय कि दिव्यांगाचं प्रमाणपत्र ससून ने डुप्लिकेट दिलं या सगळ्यांवर बोलणार कोण ससून मधल्या एकूण राज्यातल्या ज्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्यांची फाईल सहाव्या मजल्यावर गेली होती त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईल मध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता अजय तावरेला कुणाची बर्दा ठेवण्यासाठी ठेवलं होतं हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीये अजय तावरेवर जी कलमा लावली ती अत्यंत झुजवी कलमा लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत ड्रग्जच्या मुद्द्यावर त्याचा विचार टीका करतायत पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं चंद्रकांत फडणवीस आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब राहिला प्रश्न त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावले पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय करायचं काय काय व्यवहार झाला होता ज्या ड्रग्जच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होत या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजवी कलमा लावून पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही आम्ही जेलच्या बाहेर अगदी पुरवतानाचा व्हिडिओ जारी केला देसाई तेव्हा तुम्ही म्हणालात की हा व्हिडिओ पुण्याचा नाही पण पुणे सीपीनी मान्य केलं की या व्हॅन मध्ये दिसणारे दोन पोलीस अधिकारी हे ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाशीच संबंधित होते आणि नंतर त्यांची सस्पेंड ऑर्डर निघाली याचा अर्थ असा आहे की साठे पुण्यातील अनाधिकृत या सगळ्यांची माहिती ही पत्रकारांकडे असते ती सामाजिक कार्यकर्त्यांकडे असते ती आमच्या सारख्या लोकांकडे पण आहे आणि जर ही सगळी माहिती आम्हीच तुम्हाला देत असू तर शंभूरा देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता मंत्री म्हणून तुमच्या भूमिका तुम्ही काय अदा करता जर तेवीस पोप फक्त अधिकृत आहे तर चरणसिंग राजपूत यांच्या देखरेखी खाली हे अनाधिकृत पपबार कसे चालतात तेवीस पेक्षा जास्त असणारे पोपबार ज्या अर्थी ते चालू राहतात त्या अर्थी चरणसिंग राजपूत यांचा आर्थिक व्यवहार किती आहे हे एकदा तपासलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे मागणी करतोय कि चरणसिंग राजपूत या भ्रष्ट निलंबन करून याची चौकशी पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे आणि तेवीसच्या व्यतिरिक्त जे अनाधिकृत बार आहेत ते अनाधिकृत बांध तोडण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे विशेष ज्या लीजर लिक्विड हॉटेलच्या वर तुम्ही कारवाई केली या चंबुरा देसाई ना तुमचा मोठेपणा आहे ना अधीक्षक चरण सिंग राजपूत ची काही मर्दूम की आहे लीजर लिक्विड वर कारवाई करण्यासाठी एका महिला पत्रकाराने जेव्हा स्टिंग ऑपरेशन केले तेव्हा तुम्ही कारवाई करताय याचा अर्थ तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा मीडिया साठे दाखवतो तेव्हा तुम्ही तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करता तात्पुरते बार तुम्ही नाटक करता पण मूळ प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो ज्या मूळ प्रश्नाकडे अजूनही दुर्लक्षित होत कि आहे कित्येक असे पब बार आहेत एकीकडे तुम्ही सांगताय की अकराच्या नंतर बार बंद होतात पण आम्ही तुम्हाला सगळे बार अजूनही स्टिंग करून दाखवतोय कि पहाटेपर्यंत बार कसे चालतात इथे अल्पवयीन पोर पुणे हे जर शिक्षणाचं संस्कृतीचं माहेर घर असेल तर अल्पवयीन पोरं ड्रग सेवन करताना सापडतात याला जबाबदार चरण सिंग राजपूत नावाच्या माणसाला धरलं पाहिजे आणि पहिल्यांदा कारण चरणसिंग राजपूत हे शंभूराव देसाईंचे वर्गमित्र आहेत का बालमित्र आहेत का एका गावातले आहेत का आर्थिक साठा लोटा आहे का काय नेमका तुमचा प्रॉब्लेम आहे ते आम्हाला एकदा कळलं पाहिजे आम्हाला पुण्याची ओळख ही सुसंस्कृत पुणे अशी हवी आहे परंतु देसाईजी तुमचा अधिकारी चरण सिंग राजपूत मुळे या पुणे शहराची ओळख विकृत ड्रगच्या विळख्यात अडकलेलं शहर म्हणून होते ज्यावर आम्हाला तीव्र आक्षेप आहे आणि म्हणून अधिवेशन काळामध्ये आम्ही हे आंदोलन करत असताना आम्ही अधिवेशनातल्या आमच्या महाविकास आघाडीच्याही तमाम नेत्यांना उचलला जाईलच पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई लढेल ज्या तेवीस बारची ची यादी इथं वाचून दाखवली त्याच्या शिवाय जर वार आता चालू राहिले तर त्याला जबाबदार चरण सिंग राजपूतला धरत आम्हाला स्वतःलाच कारवाईचा बडगा उचलवा लागेल हे कृपया माध्यमांच्या समोर जाहीर असावं आणि म्हणून विद्यापीठात गांजा सापडला याची तर लवकर एफ आय आरच झाली नव्हती या विद्यापीठातल्या गांजा प्रकरणावर कुणी बोलायचं विश्रांतवाडी विमाननगर परिसरातले आणि बार इथले पी आय काय नाव त्यांचं गोयलजी खोबरे खोबरे पी आय हा खोबरे आय नावाचा माणूस हिट अँड रनचं प्रकरण चालू ताज प्रकरण चा। आणि तरी सुद्धा जेव्हा विमाननगर परिसरामध्ये एका टँकरच्या खाली सहा वर्षाचा चिमुरडा चिरडला गेला आणि खोबरे सांगतात स्वतः तपास दडपून टाकतात आणि खोबरे म्हणतात की हा चिमुरडा सायकल वरून पडला आणि खोबरे सांगतात की आरोपी कुठे आहे तर ते म्हणतात की आरोपी थायलंड ला आहे स्वतः आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रकार विमाननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय खोबरे यांनी केला येलआ लोक जर हे रेकॉर्ड करत असतील तर कृपया तुमच्या माणसाची माहिती रेकॉर्ड करा विचारा पीआय खोबरेला कि काय घडलं नगर मध्ये ते काय नगर मधले इतके बार चालू आहे आणि म्हणून या सगळ्या ड्रग्ज सरकारवर जे इतरांना फार शहाणपणा शिकवत होते नीट पेपर फुटीचा मुद्दा तसाच ताजा आहे नीट पेपर फुटीच्या संबंधाने आता जे काही कनेक्शन समोर येत आहेत त्यात एनडीए आमदार पुढे येतोय या, ये या सगळ्यांवर नीटची परीक्षा पुन्हा एकदा घेतली जावी दोन हजार बावीस या प्रश्नांकडे लक्षच नाही करता ती पोलीस भरती तुम्ही पावसाळ्यात करता पोरांनी शारीरिक क्षमता चाचणी द्यायची कि ग्राउंड वर पोहायचं चा। याच काय म्हणणं ते एकदा गृह खात्याने आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे काय ग्रह खात्याला का ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही दोन हजार बावीस चा परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता परिणाम पोलीस भरतीसाठी बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथे आम्ही आंदोलन करत आहोत आणि त्याच कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे पुणे विद्येचं माहेर घर म्हटलं जातं पुणे संस्कृतीचं माहेर घर म्हटलं जातं पण पुण्यामधल्या कायद्या सुव्यवस्थेचा जो बोजवारा उडालेला आहे अगदी आजची ताजी बातमी आहे विश्रांत वारीमध्ये एका बिल्डरने एका शेतकऱ्यावरच रिव्हॉल्वर काढला भर दिवसा कोयतागांचा हैदोस चालू है। आहे आणि पप बारच्या तर संस्कृतीने इथे सगळ्या तरुणाईंना एक विळखा टाकलेला आहे आम्ही माहिती अधिकार मार्फत काही माहिती मागवली होती की पुण्यामध्ये अधिकृत बार किती आहेत पुण्यामध्ये सध्या शंभरच्या वर पप बार दिसतात मात्र अधिकृत बार किती आहेत तर ते फक्त आणि फक्त तेवीस अधिकृत बार आहेत या तेवीस अधिकृत बारची जरा यादी मी वाचून दाखवते आपल्याला हाय स्पिरिट कॅफे घोरपडी पेठ पुणे परवाना धारक खोदा रुस्तुम इराणी पंचशील इन्फ्रास्ट्रक्चर होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड मेरियट सूट अतुल चोराडिया सागर चोराडिया परवाना धारक आयसीसी रियालिटी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड जे डब्ल्यू मॅरेट शिवाजीनगर क्लासिक सिटी इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आवाज नाही ती आहे माझी क्लासिक सिटी इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड हॉस्टेल द वेस्टर्न अनेक्स मुंडवा रोड घोरपडी परवानाधारक जुझेर सोयब लतीफ ग्रॅव्हिटी लाईफस्टाईल रेस्टॉरंट एबीसी रोड कोरेगा पार्क पुणे परवाना धारक गांधाली कुलकर्णी ग्रॅज्युएटर हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी अंतर्गत हॉटेल एबीसी रोड मुंडवा पुणे परवाना धारक कुणाल म्हस्के हॉटेल मायरा हॉस्पिटॅलिटी एल एल पी परवाना धारक हिरंब शेळके हॉटेल इव्हेंटिस्टिक हॉस्पिटॅलिटी सर्व्हिसेस एल पी एबीसी रोड रागा लॉन्स जवर परवाना धारक श्री राहुल नवले हॉटेल वॉटर बार किचन कॉम्प्लेक्स मुंडवा परवाना धारक अमोल शिनलकर हॉटेल वन बी एच के सुपर बार इमिरस बिल्डिंग डी मार्ट जवर बानेर परवाना धारक हिरम बशेके हॉटेल दक्षिण हॉस्पिटलिटी अंबेगाव नरे रोड परवाना धारक गुरुदत्त लामतुरे हॉटेल इपी क्यूरिन फूड्स कल्याणी नगर येरोडा परवानाधारक संदीप सहस्त्र बुद्धे हॉटेल सेज हॉस्पिटॅलिटी संगमवाडी परवानाधारक सिद्धांत धुवाळी हॉटेल हॉस्पिटॅलिटी हॉटेल कोरा मार्वल अलिना कोरेगाव पार्क पुणे परवानाधारक आमेल तलरेजा हॉटेल ट्रिलियम सिक्युरिटी हॉटेल कोझी एबीसी मुंडवा रोड परवानाधारक नमन भुतडा हॉटेल ट्रेस कॉमर्स राजबहादूर मिल रोड संगमवाडी पुणे परवानाधारक गिरीश कचोलिया हॉटेल एक्स्ट्रा वेगेंजा हॉस्पिटॅलिटी युनिट मिल रोड संगमवाडी पुणे परवानाधारक अनुज अग्रवाल हॉटेल जोकर हॉस्पिटॅलिटी बालेवाडी स्ट्रीट समोर बानेर रोड परवानाधारक सिद्धार्थ काळोखे हॉटेल इस्किझम हॉस्पिटॅलिटी एल एल पी सर्वे नंबर सोळा एक रेस्टॉरंट मेझानाइन फ्लोर मुळी पॅलेस नंबर दोन कल्याणी नगर परवाना धारक अरविंद यादव हॉटेल शेरेटन ग्रँड पुणे राजबहादूर मिल रोड पुणे धारक करण अगरवाल हॉटेल एक् हॉस्पिटॅलिटी एल एल पी आयरिस सोसायटी बालेवाडी हायस्प्रीड समोर बालेवाडी परवाना धारक स्वप्नील अशोक पाटील एलिफंट अँड कंपनी बिलेनियर ब्रदर साई हेरिटेज तळमजला बाणेर रोड पुणे परवाना धारक अनुज सोळंकी आणि मेसर्स कोस्टल कल्चर राम इंडो पार्क पुणे परवानाधारक अमित शिंदे पंकज दत्तात्रय बिरादार हे तेवीस पब आहेत की ज्यांना परवाना आहे हे तेवीस असे ठिकाणं आहेत की जी अधिकृत आहेत परंतु पुण्यामध्ये शंभर पेक्षा अधिक पब दिसतात जर तेवीसच लोकांना परवाना आहे तर बाकीचे जे पब बार चालतात ते कुणाच्या आशीर्वादाने चालतात शंभूरा देसाई जेव्हा म्हणतात की आम्ही तुमच्यावर आब्रू नुकसानीचा दावा दाखल करू मला माध्यमांच्या समोर शंभूरा देसाईंना सांगितलं पाहिजे की जर ड्रग्जच्या विरोधात बोलणे म्हणजे तुमच्याकडून दावा ठोकण्याची धमकी असेल तर शंभुराज देसाई तुमच्या धमकीला मी अजिबात भीक घालत नाही तुमच्या धमकीच्या नोटीसा आम्ही डायपर साठी वापरायची तयारी ठेवली तुम्ही ज्या पद्धतीने गलिच्छ कारभार करताय जर पुण्यात आणि ही यादी माझी नाही ही यादी सहायक पोलीस आयुक्त प्रशासन तथा माहिती अधिकारी पुणे आयुक्त कार्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आहे ही माहिती जर माहिती अधिकार खाली मिळालेली माहिती आहे आणि तेवीसच बार जर लिगल असतील तर शंभूराव देसाई तुम्ही कुठल्या तोंडाने लोकांवर अब्रू नुकसानीचे दावे ठोकता तुमच्या आब्रूची तुमच्या डिपार्टमेंटच्या आब्रूची सगळी लक्त एशी टांगली गेली आहे तुमचं आणि एक्साईज अधिक्षक चरणसिंग राजपूतचं कोणतं आर्थिक साठं लोट आहे गेल्या दहा महिन्यापासून आम्ही ड्रगच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय गेल्या दहा महिन्यापासून आम्ही तुम्हाला मागत होतो राजीनामे गेल्या दहा महिन्यापासून ससून मधला जो काही ड्रगचा व्यवहार झाला होता ज्या ड्रगच्या व्यवहारामध्ये अजय तावडे हे नाव आलं होतं या अजय तावऱ्याच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं